सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सरकारच्या घोषणा फक्त निवडणुकीपुरत्या आहेत. यांच्या कोणत्याही घोषणांना फसू नका. यांना बहीण लाडकी नसून सत्ता लाडकी आहे. देशाच्या सर्वोच्च पदावर आदिवासी महिला बसावी हे राष्ट्रपिता महात्मा गांधींचं स्वप्न होतं. याकरता काँग्रेसनं वंचित बहुजन आदिवासींच्या विकासासाठी कायम काम केलं. मात्र मणिपूरमधील आदिवासी महिलांवर अत्याचार, राम मंदिर आणि नवीन संसद भवनाच्या उद्घाटनाला महामहिम राष्ट्रपती महोदयांना न बोलावणं या विचारांचे लोक सत्तेवर असून सध्याचं केंद्र आणि राज्य सरकार हे आदिवासी, गरीब आणि बहुजनांच्या विकासाच्या विरोधात आहे. सरकारच्या घोषणा फक्त निवडणुकीपुरत्या आहेत. यांच्या कोणत्याही घोषणांना फसू नका. यांना बहीण लाडकी नसून सत्ता लाडकी आहे, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. तर आदिवासी आणि सर्वसामान्यांच्या विकासासाठी काँग्रेसच्या पाठीशी भक्कमपणे उभे रहा, असंही आवाहन त्यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील कोळवाडे येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी, माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आणि जयहिंद आदिवासी आश्रमशाळेच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित आदिवासी मेळाव्यात ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांना अभिवादन करून आश्रमशाळेच्या मुलींच्या स्वागत गीतानं झाली. यावेळी आश्रमशाळेतील मुलींच्या विविध आदिवासी नृत्यावर पाहुणे अचंबित झाले. तर आलेल्या पाहुण्यांचं शाळेच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं स्वागतही केलं गेलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते. तर व्यासपीठावर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, डॉक्टर जयश्री थोरात, आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष लकी जाधव, बाबा ओहोळ, रणजितसिंह देशमुख, शंकरराव खेमनर, सुधाकर जोशी, मिलिंद कानवडे, अजय फटांगरे, विष्णुपंत रहाटळ, संपतराव डोंगरे, राजेंद्र चकोर, सीताराम वरपे, अर्चना बालोडे, प्राध्यापक बाबा खरात, पूनम माळी, काशीनाथ गोंदे, मुख्याध्यापक दशरथ वरपे, सरपंच पुष्पा गुंजाळ, बाबूराव गोंदे, सोपान वरपे यांसह परिसरातील पदाधिकारी हजर होते.
सर्व गोष्टींनी परिपूर्णता यावी यासाठी शाळा सतत प्रयत्न करत असते. यासाठी गावचं नेहमी सहकार्य आहे. तीस वर्ष गावाने सतत सहकार्य केलंय. स्कूल कमिटीचे सदस्य आहेत. शाळा सुरू करण्यासाठी जसे ठकाजी मामा तोटे आणि काशीनाथ दादांनी साहेबांकडे आग्रह धरला की कोळवाड्याला आश्रमशाळा द्या, तसेच वर्षानुवर्ष संपूर्ण गाव ही शाळेला नेहमी मदत करत असतं. आजही काशीनाथ दादा आहेत, जे पंचायत समितीचे सदस्य होते आणि पहिल्या दिवसापासून आजपर्यंत स्कूल कमिटीचे सदस्य आहेत, नवले मामा सदस्य आहेत. हे दोघं नेहमीच शाळेच्या प्रत्येक अडचणीमध्ये उभे राहत असतात आणि इतरही तरुण सर्व मदत करत असतात.
थोरात साहेब नेहमी सांगतात, जया, आपले आदिवासी बांधव जे आहे ना ते खूप प्रामाणिक आहेत, खूप कष्टकरी आहेत. भाऊसाहेब थोरात साहेबांपासून पण अमृत मंथनच्या त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या तालुक्यातल्या आदिवासी बांधवांविषयी लिहिलेलं आहे.
ठाकर वस्त्यांविषयी लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर त्यांचे घरं असतात, साधे असतात, मातीचे असतात, शेणाने सारवलेले असतात, पण त्याच्यावर नक्षीकाम केलेलं असतं. अतिशय साफ सुथरं आणि जिथे तिथे सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर पद्धतीने ते आपले घरं ठेवत असतात. अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी त्यांच्या अमृत मंथन या पुस्तकामध्ये खूप सुंदर उल्लेख जो आहे तो आपल्या ठा-, ठाकर वस्तीचा आणि आदिवासी बांधवांविषयी लिहिलेला आहे.
हात काय? आदिवासींचं अस्तित्व काय आहे? हात. मग आपलं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी ह्या पंजासोबत आपले वडील पार्जित मायबाप आई वडील सगळे सोबत राहिले, आपणही या पंजासोबत राहिलं पाहिजे. कशासोबत? हात म्हणजे पंजा म्हणजे तुमचं अस्तित्व. कोणाचं? तुमचं अस्तित्व. तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी हातासोबत राहा सदैव. आणि माझं जाताना एक शेवटचं वाक्य, मी भाषण संपल्यानंतर मी सदैव म्हणत असतो, मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूं, मैं शौर्य का अखंड भाग हूं. जला दे जो दुश्मन की रूह को, जला दे जो दुश्मन की रूह को, मैं उसी आदिवासी का बेटा हूं, मैं उसी आदिवासी का बेटा हूं.
आणि म्हणून ही लोकशाही जर टिकली तर उद्या तुमचं महत्त्व राहणार आहे. लोकशाही जर संपून गेली तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. तेव्हा आता बाकी काहीच डोक्यात आणू नका, कोणती बहीण आणि काय ते सगळं ढोंग असतात. निवडणुकी आले की लोक खूप ढोंग करतात, त्यामुळे त्या ढोंगांना आपण फसता कामा नये. आपल्याला खऱ्या अर्थाने पाहिलं पाहिजे की आपल्याला अधिकार कुणी दिले, कुणी शिक्षण आपल्यासाठी निर्माण केलं. आणि म्हणून हे निर्माण करण्याचं काम या देशामध्ये महात्मा गांधीजींच्या विचाराने झालं आहे. महात्मा गांधीजींनी काय सांगायचं त्यांना की या देशातला सगळ्यात गरीब मनुष्य आहे त्याच्यासाठी योजना तयार करा. सगळ्यात गरीब कोण आहे? आदिवासी आहे, दलित आहे, त्यांच्यासाठी योजना तयार करा. महात्मा गांधी काय सांगायचे, ज्या वेळेस या देशातील एखाद्या दलिताची किंवा एखाद्या आदिवासीची मुलगी पंतप्रधानपदी होईल, पहा किती छान वाक्य त्यांनी वापरलं, म्हणजे मुलींचाही उल्लेख केला, आदिवासींचाही केला, दलितांचाही केला, म्हणजे त्यावेळेस या देशामध्ये खरी लोकशाही आली असं मी मानेन. तेव्हा हा बापूजींचा विचार मानवतावादी विचार आहे. तो विचार या देशामध्ये जिवंत राहायचा असेल तर आपण त्या ठिकाणी निश्चितपणाने स-, सर्वांना प्रयत्न केले पाहिजे. तर त्याचं सगळ्यात अधिक हानी कुणाची होती, नुकसान कुणाचं होतं, तर या देशातल्या गरीब माणसाचं होत असतं, दलितांचं होत असतं, आदिवासींचं होत असतं. आणि म्हणून आपल्याला सर्वांना डोळ्यात तेल घालून बापूजींचा विचार या देशामध्ये सदैव या ठिकाणी जिवंत ठेवला पाहिजे असं माझं आपल्याला आव्हान आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचा आदिवासी बांधव भगिनी मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. खूप छान शाळा, दादांचं स्वप्न होतं, भाऊसाहेब थोरातांचं स्वप्न होतं, त्यानंतर नामदार साहेबांनी या ठिकाणी आपल्यासाठी आदिवासी आश्रमशाळा सुरू केली. आणि शेवटचे दोन वाक्य या ठिकाणी दशरथ वरपे सरांसाठी सुद्धा खूप कष्ट घेतात, खूप प्रयत्न करतात, शाळाही बघतात, आपली गार्डनही बघतात, तीन लाख रोपं तयार करतात. म्हणजे कुठलं काम सांगितलं आणि ते झालं नाही असं वरपे सरांकडनं कधी होत नाही. त्यांचं अभिनंदन. आपले आदिवासी सेवक बाबा खरा ते सदैव तुमच्या सेवेमध्ये असतात. ते सेवानिवृत्त होऊन दहा वर्ष झालेले आहेत, पण ते थकत नाही, कधी कंटाळत नाही. असं एक वेगळंच त्यांच्यामध्ये शक्ती त्यांच्यामध्ये ईश्वराने दिलेली आहे आणि ते त्या शक्तीचा वापर हा आपल्या गोरगरिबांसाठी करत असतात.
छत्रपतींना सुद्धा राज्याभिषेक नाकारणारे आता सत्तेवर, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारणारे सत्तेवर आहे. महात्मा गांधींना ज्यांनी गोळ्या मारल्या आणि आपला जो पिता पितामह म्हटलं जातं ते धारातीर्थी पडले, ते दुर्दैवानं त्या विचाराचे लोक सत्तेवर आहे. हे सगळा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी राजकारण वेगळं नसतं. आपल्या हिताचं, समाजाच्या हिताचं कोण विचार करतं, कोणचा विचार तो आहे आणि कोण आपले मतं घेऊन जातो आणि मुठभर लोकांकरता त्याचा वापर करतो, त्यांना श्रीमंत करण्याचं काम चाललंय, याचा विचार केला पाहिजे. काही योजना आणतात ते, लाडक्या भगिनी बहिणी काय आणलं आणि एवढं गोड तेल किती महाग झालं, काय भाव वाढले, किती रुपये, तीस रुपयानं गोड तेल वाढवलं. आता सांगा, काल गॅसचं सिलेंडर वाढलं, म्हणजे इकडे खुश असतील पण लक्षात ठेवा, खिसे तुमचेच कापणार, डबल काढून घेणार. फसायचं नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे सत्य करता चाललेल्या गडबडी यांच्या सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, फसायचं नाही. सत्य करता चाललंय, यांना बहीण लाडकी नाही, यांना सत्ता लाडकी आहे फक्त. बनवा बनवीचा कार्यक्रम चाललाय आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची. सोनिया गांधींनी सगळ्यात मोठं काम काय केलं तुमचं, कायम इंदिराजीपासून सगळे खूप प्रेम हे आदिवासीवर करतात. सगळ्या प्रचाराची सुरुवात नंदुरबार पासून करतात या आदिवासी बांधवांमध्ये जाऊन. आता सुद्धा प्रियंका गांधी लोकसभेला आल्या होत्या, त्या तुम्ही युट्यूबवर पहा, प्रियंका गांधी आणि नंदुरबारची सभा असं टाका, लाखो आदिवासी गोळा झाले होते, लाखो आदिवासी, प्रचंड गर्दी, एवढा धुराळा उडत होता आणि त्या त्याच्यात उतरल्या परत त्या मुलांमध्ये. सगळ्या देशात ते जे चित्र गेलं आणि भरपूर परे मत हे काँग्रेसला पडले, हे आपल्या सगळ्यांना माहिती.
इंदिराजींनी जसं प्रेम केलं तसं सोनिया गांधी एक गोष्ट केली की वन जमिनीमध्ये जे आदिवासी होते त्यांना अतिक्रमित म्हटलं जायचं, काढून टाका म्हटलं जायचं. त्यांनी सांगितलं नाही, ते खरे मालक आहे, त्यांना जमिनी दिल्या पाहिजे. तो निर्णय सोनिया गांधी यांनी दोन हजार सहा ला घेतला आणि ती मी ज्यावेळेस महसूल मंत्री होतो त्यावेळेस तिची अंमलबजावणी करता संपूर्ण राज्यामध्ये मी काम त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे उतार्यावर तुमचं नाव आलं, इतर हक्कात आलं पण आलं. तुम्हाला कोणी आता म्हणत नाही की तुम्ही अतिक्रमण करून घुसलेत त्या जमिनीत, असं नाही म्हणता यायचं. हे काम सुद्धा काँग्रेस पक्षाने केलं वन जमिनीच्या. आणि म्हणून आपल्याला सगळा बहुजन समाज सगळे एकत्र जाण्याचं काम पुढच्या काळातही करावं लागणार आहे. निवडणुकीचं वातावरण असल्यामुळं आमच्या या सगळ्या मंडळीनं निवडणुकीचं भाषण करून टाकलंय, परंतु हरकत नाही, तुम्ही सगळे सुद्धा खूप जागृत आहात, काळजी घ्याल याची खात्री मला या निमित्तानं वाटते. आपल्या आश्रमशाळेमध्ये जे काम सुंदर पद्धतीने काम चाललंय त्यांचं कौतुक या निमित्तानं करतो. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्रींच्या स्मृतीला अभिवादन आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो.
यावेळी संपतराव कडू, नवले मामा, कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, दशरथ गायकवाड, श्रीराम कुऱ्हे, मधुकर गोंदे, श्रीपद कुदळ, लहानू काळे, दत्तू तारडे, रामा मडके, राजू कवटे, डॉक्टर संतोष खेडलेकर, दिलीप बांबळे, राजेंद्र देशमुख, बाळकृष्ण गांडाळ, संदीप गोपाळे यांसह परिसरातील कार्यकर्ते, आदिवासी नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक दशरथ वरपे यांनी केलं. सूत्रसंचालन अविनाश दिघे आणि नामदेव कहांडळ यांनी केलं. तर सर्वांचे आभार प्राध्यापक बाबा खरात यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pravara फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.